ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनल लाईब करा आणि बेल आयकॉन वर प्रेस करा माझा वाद आजपर्यंत नव्हता महाराष्ट्र समोर नाहीये परंतु ज्या चुकीच्या लोकांच्या हातामध्ये हे शहर दिले ज्या चुकीच्या लोकांनी या शहराचं वाटप चालवलंय इथला महाराष्ट्र सैनिक आज कोणत्या परिस्थितीमध्ये जातोय तो लोकांना माहिती माझा जो आजचा त्रास आहे मी कोणत्या परिस्थितीने मी काल रात्रभर झोपलेलो नाही मी रात्रभर झोप आलेली नाही कालच्याला मी रात्री विचार केला कालच्याला माझी पोस्ट तुम्ही पाहिली असेल अनेकांचे माझ्या पोस्ट वरून मला फोन आले परंतु इतकं सगळं करून मला काल का गुढी विचारलं नाही मला आज राजीनामा दिल्यानंतर मला का फोन येतात सगळ्यांचे प्रत्येक पक्षाच्या नेत्यापर्यंत मी माझं गारान मांडत आलोय निवडणूक लढवणं हा का माझा गुन्हा आहे का माजी <laughs> जर माझी पक्ष संघटना मला शहरामध्ये वाढवायची असेल तर निवडणूक लढली गेली पाहिजे आणि पक्ष संघटना जर मोठी होत नसेल काही लोक शहरामधील निवडणूक आपण लढवली नाही पाहिजे कशाकरता तुम्ही निगेटिव्ह अप्रोच करता कशाकरता तुम्ही निगेटिव्ह आव्हान साहेबांपर्यंत पाठवता आणि या पुणे शहरामध्ये दोन हजार बारा ते दोन हजार सतरा या कालावधीमध्ये सेकंड लार्जेस्ट पार्टी दुय्यम पक्ष म्हणून महाराष्ट्र नवनिर्माण सेना होती विरोधी पक्षनेता या शहराचा मी होतो म्हणजे या शहरामध्ये मनसेची ताकद नाहीये का या शहरामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची ताकद आहे मी वारंवार सांगत होतो की या पुणे शहराचा पहिला खासदार हा वसंत मोरे होऊ शकतो परंतु काही लोकांना वाटत नाहीये वसंत मोरे हा स्वकेंद्रित राजकारण करतो अशी लोक म्हणतात आजपर्यंत हा आरोप माझ्यावरती फक्त लावताना पक्षाच्या कोर कमिटीच्या नेत्यांनी लावलेला आहे महाराष्ट्र सैनिकांनी एकाही महाराष्ट्र सैनिकांनी माझ्या विरोधामध्ये मला आता सुद्धा अनेक महाराष्ट्र सैनिक थांबव होते परंतु मला असं वाटतं की कुठवर या सगळ्या गोष्टी मी सहन करायच्या कुठवर मी असं सगळी माझी गाराणी मांडत राहायची मी माझं गाराणं मांडायला गेलो तर तिथं लोकांना खोट वाटतं तर त्याच्यापेक्षा मी मागच्या सुद्धा ज्या काही भूमिका माझ्या मांडल्या होत्या त्या भूमिकेमध्ये माझ्यावरतीच कारवाई झाली आणि आता सुद्धा जर माझ्यावरतीच कारवाई होणार असेल तर मला वाटतं मग कुठल्याही पदावरती मी राहिलेलं बरं म्हणून मी आज माझ्या प्राथमिक सदस्यत्व पदाचा माझ्या सरचिटणीस पदाचा माझ्या संघटक पदाचा मी राजीनामा दिलाय इथून पुढे मी अजून कुठल्याही पक्षामध्ये गेलेलो नाहीये माझी जी का का काय भूमिका असेल ते पुणेकर माझ्या मायबाप आहेत ज्यांनी मला एक स्थान दिलेलं आहे त्यांच्या मनामध्ये पुणे शहरातले पुणेकर ठरवतील की वसंतवर्ने भविष्यात काय करायचं पुणेकर म्हटले वसंत म्हणून मी लढायचं तर शंभर टक्के वसंत म्हणून एकटा लाडणार आणि ते पुणेकरांसाठी लढणार पुणेकर म्हटले की नाही थांबायचं मी थांबणार पण मला वाटतं की माझी लढाई सामान्य कुटुंबातल्या मी एका शेतकरी कुटुंबातला आहे मी कोण जागीरदार नाही आहे माझ्या घरातला मी पहिला राजकारणी आहे इथपर्यंत मी पोचलो ना तो मी स्वतःच्या हिमतीवरती पोचलेलो नाही मी कुणाचे खुर्च्या कुणाच्या मी कुबड्या घेऊन मी पुढे आलेलो नाहीये मी माझं स्थान अन्य राजसाहेबांच्या हृदयामध्ये मी माझं स्थान मी तयार केलं होतं आणि त्या स्थानाला कुठेतरी धक्का लावण्याचं काम पुणे शहरातल्या कोर कमिटीने केलेलं आहे त्यामुळं मला वाटतं की अशा लोकांमध्ये त्या कोर कमिटीचं मी एक सभासद आहे आणि मला वाटतं त्या कोर कमिटीमध्ये मला काम करायचं नाही आणि मला इथून पुढे परत बोलवलं जाईल कोर कमिटी बरखास्त करू काय करू परंतु मला त्या लोकांबरोबर कामच करायचं नाही जी लोक शहरामध्ये पक्षाला संपवण्याचा विचार करत असतील अशा लोकांसोबत मला काम करायचं नाही त्यामुळे मी आज पक्ष सोडलेला आहे